मी धम्मदर्शी प्राचार्य एन.के. सावळे. धम्म बांधवांनो, आपणा सर्वांना जय हिंद. आज 25 डिसेंबर, मनुस्मृती दहन दिवस. त्या काळात आमच्या बापाने मनुस्मृती जाळली होती. या काळात आम्हाला मनूच्या अवलादी जाळण्याची वेळ आणू देऊ नका. 25 डिसेंबर 1927, मनुस्मृती दहन दिवस. लढली जी रूढी ती माझ्या दात्याशी, माझ्या रयतेच्या राजाशी, ती रूढी जाळली भीमाने शिवबाच्या पायथ्याशी, शिवबाच्या पायथ्याशी. This Rudi was burned by Bhima at the foot of Shivray. Manusmriti, 25 December 1927. पुस्तकावर प्रेम करणारे बाबासाहेब जर एखादं पुस्तक जाळत असतील, तर ते पुस्तक किती विषारी असेल. 25 डिसेंबर मनुस्मृती दहन दिनानिमित्त सर्वांना मंगलमय शुभेच्छा, मंगलमय शुभेच्छा, शुभेच्छा, शुभेच्छा.